पोलीस म्हणजेच कायद्याचे रक्षक असलेली एक शासकीय यंत्रणा आहे. समाजात कायदा आणि सुव्यवस्था राखणे, गुन्हेगारीला आळा घालणे, नागरिकांचे संरक्षण करणे आणि शिस्त ठेवणे हे पोलिसांचे मुख्य कार्य असते. सण असो किंवा ते आजारी असो, आपल्या संरक्षणासाठी ते कोणत्याच गोष्टीचा विचार न करता मनापासून काम करत असतात. उन्हाळा असो किंवा पावसाळा, ते त्यांचे काम निश्चितपणे पार पाडत असतात. कोणत्याच गोष्टीचा विचार न करता सणासुदी ते त्यांचे काम चोवीस तास करत असतात. आपल्या संरक्षणासाठी ते कामावर पोहोचतात. तसेच बदलापूर ग्रामीणचे वरिष्ठ पो पोलीस निरीक्षक गोविंद पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त ठळक वार्ताच्या टीमने गोविंद पाटील यांची भेट घेत त्यांना शुभेच्छा दिल्या. संपादक महेश पनोटे, कार्यकारी संपादक कैलास जाधव, चेतन बनकर, पत्रकार अनिकेत सोनवणे उपस्थित होते. केक कटिंग करून त्यांना शुभेच्छा दिल्या. तुर्तास इतकंच. ताज्या बातम्यांसाठी पाहत राहा ठळक वार्ता. प्रतिनिधी दिव्या जाधव, बदलापूर, ठळक वार्ता.